सिंहासनाधीश महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत योगी रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय. जय.
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली माझी मातृभूमी आणि हिंदवी स्वराज्यातील शिवपावन भूमीत मला माझे विचार मांडण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल प्रथम मान्यवरांचे आभार व शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. रत्नावर मोती का मूल्य मिळवणारे, रत्नावर मोती का मूल्य मिळवणारे, रमणेची कूस जिथे रूप निकरे ठरे, रमणेची कूस जिथे रूप निकरे ठरे, असे माझ्या महाराष्ट्र भूचे श्रीपद कृष्ण कोल्हटकर यांनी मराठी गीतामध्ये वर्णन केले आहे. ते अद्वितीय आहे, ते अद्वितीय आहे. प्रत्येक वेळी माझ्या महाराष्ट्रात अशा व्यक्ती जन्माला येतात की त्यांच्या कार्याच्या तेजा पुढे कोट्यवधी रत्ने निष्प्रभ ठरतात. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रावर 5 सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्यात सतत लढाई व्हायच्या, मराठ्यांचे सैन्य मारले जायचे. अशा परिस्थितीत सिंदखेडचे राजे लखोजीराव जाधव यांच्या कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जिजाऊ अशा, आणि त्यांचा विवाह तोडस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. थोड्याच कालावधीत लखोजीराव जाधव व त्यांचे सहकारी शहाजीराजे भोसले व त्यांचे सहकारी कर्नाटकात मोहिमेसाठी गेले होते आणि यातच खंडाळा सरदारांचा हत्ती बेभान झाला होता. हत्तीला शांत करण्यासाठी 2 तुकड्या करण्यात आल्या होत्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भोसले, जिजाऊ साहेबांचे धीर, तर जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव, जिजाऊ साहेबांचे भाऊ. हत्ती राहिला बाजूला आणि संभाजी भोसल्यांकडून चुकून वार झाला दत्ताजी जाधवांवर. दत्ताजी मारला गेला आणि दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखोजीराव जाधव पुढे आले आणि त्यांनी वार केला संभाजी भोसल्यांवर. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी मला म्हणून, भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मला म्हणून. अरे जिजाऊंनी लढायचं कुणासाठी? एकीकडे भाऊ मेला, दुसरीकडे धीर मेला, पण जिजाऊ रडत होत्या महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटत होतं इंग्रजी, डच, मोगली, पोर्तुगीज यातून महाराष्ट्र बाहेर पडावा, आयाबायांचे सुनाबायांचे रक्षण व्हावे. आणि त्या धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात आल्या आणि म्हणाल्या, हे शिवाई माते, माझेच जर माझ्या तलवारीने मरत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, म्हणून मला असा एक पुत्र दे की तू कष्टकऱ्यांचे, दीनदुबळ्यांचे राज्य उभा करून आयाबायांना, सुनाबायांना सुखा समाधानात ठेवेल. आणि दगडालाही पाझर फुटावा असे वातावरण तयार झाले. सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाहीत. इतिहास घडवणारी माणसे इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाहीत. असा निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णक्षणी लिहून ठेवा असा तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत छत्रपती शिवरायांचा आणि शंभूराजांचा घडला. महाराष्ट्राच्या आदिदैवत, भूपती, नृपती, अधिपती, पृथ्वीपती, महाराजा अधिराज, योगी, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अरे भवानी मातेचे लेकरू मराठ्यांचा राजा होता. अरे भवानी मातेचे लेकरू मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. जर कोणी चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा. जर कोणी चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा. आणि जर कोणी नडत असेल त्याला मराठ्यांची जात दाखवा. जर कोणी नडत असेल त्याला मराठ्यांची जात दाखवा. ही शिकवण मासाहेबांकडून राजांना मिळत गेली. राजे 6 वर्षाचे झाले आणि शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊ आणि शिवरायांची रवानगी कर्नाटकातून पुण्याला केली. कर्नाटकातून पुण्याला केली आणि खरंच पुण्याचं खरं रूप पलटू लागलं. गाव कामगार अगदी स्वतःचा संसार समजावा तसे घाम गाळून काम करू लागले. न्यायनिवाडे करण्यासाठी आऊसाहेब स्वतः जातीने सदरीवर बसू लागल्या. न्याय अगदी समतोल. पुण्याच्या पर्वतीलगतचा वाडा फारच बंडखोर. पावसाळ्यात इतका धुवून व्हायचा की आजूबाजूच्या शेती वस्त्या धुवूनच व्हायच्या. त्याचाही बंदोबस्त मासाहेबांनी केला. मासाहेबांनी आज्ञा करावी आणि ती सर्वांनी हौसेने झेलावी असा भोंडला पुण्यामध्ये सुरू झाला. पुन्हा पुणे नव्याने सजू लागले. पुण्याच्या भूमीवर विजापूरच्या बादशाह खाऊस खानाच्या हुकमावरून गाढवांचा नांगर फिरला होता. तिथे मासाहेब जिजाऊ आणि शिवराय यांच्यामुळे सोन्याचा नांगर फिरला. पुण्याची इतकी भयान अवस्था झाली होती की पुण्याच्या मालकिनीला राहायला ओसरी उरली नव्हती. पुण्याच्या झांबरे पाटलांच्या वाड्यात मासाहेब जिजाऊ आणि शिवरायांनी आपले बिराड घातले. 6 वर्षाचे राजे कडाडले, मासाहेब मासाहेब, आम्ही या पुण्याचं खरं रूप पलटू. 4 दिवस आणि 4 रात्री ओलांडल्या. भाजून पळून निघालेले 8 घरे आणि 12 दारे किलकिलू लागली. घरातील लोक बाहेर आले. पुण्यातील कसबा गणपती प्रथमच दुर्वा फुलांनी सजलेला पाहून आयाबायांना असे वाटत होते की 6 वर्षाचे लेकरूच पुण्यामध्ये विघ्नहर्ता गणपती आहे. राज जसे जसे मोठे होऊ लागले तस तसे त्यांना गुलामीची जाणीव होऊ लागली. राजे 16 वर्षाचे झाले आणि पहिली मोहीम आखली स्वराज्याची संकल्पना. पहिली मोहीम आखली स्वराज्याची संकल्पना आणि घेतलाच तोरणा आणि निजामशाहीत हाहाकार माजला. 3 महिन्यानंतर कडेपठार, शुभमंगल, पुरंदर असे किल्ले स्वराज्यात आणले आणि निजामशाहीचे कंबरडे मोडले, कारण तेवढा त्यागही सहन केला होता. शिवराय घडत होते, राजमाता त्यांना घडवत होत्या. राजमातांच्या संस्कारामुळे स्वराज्य उभे राहिले होते. त्या स्वराज्यासाठी कितीतरी वीरांनी बलिदान दिले होते. तानाजी बाजी, मुरारबाजी, जीवामाला असे कितीतरी वीर मारले गेले. म्हणून तर म्हणतो, अंगात हवी रग, रक्तात हवी धग, छाती आपोआप फुगते. एकदा जय शिवराय बोलून बघ, एकदा जय शिवराय.